शिवरायांच्या अपमानावर सरकारची परीक्षा, राहुरीत सकल हिंदू समाजाचा आक्रमक पवित्रा. कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या फलकाची विटंबना आणि बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारांच्या निषेधार्थ राहुरीत आज राजकीय वातावरण तापले. सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षकांना निवेदन देत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. विशेष म्हणजे माजी मंत्री प्राजक्ता तनपुरे आणि युवा नेते अक्षय कर्डिले हे प्रथमच एकत्र येत सरकारला थेट इशारा देताना दिसले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या फलकाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर तातडीने कठोर कारवाई करावी, या मागणीसाठी राहुरीत सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरला. बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर सुरू असलेल्या अन्याय आणि अत्याचारांविरोधातही यावेळी संताप व्यक्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देत सरकारने ठोस भूमिका घ्यावी, अशी मागणी करण्यात आली. हिंदू समाजावर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही. शिवरायांचा अपमान करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. बांगलादेशातील हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा. राहुरीत 8 महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या विटंबन प्रकरणी अद्याप आरोपी अटक न होणे हे पोलीस प्रशासनाचे अपयश असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. कोल्हापूर प्रकरणात सरकारने जर दिरंगाई केली तर जनतेचा उद्रेक होईल. राहुरीतील घटनेचा निष्पक्ष तपास करून दोषींवर तातडीने कारवाई झाली पाहिजे. या आंदोलनात विविध राजकीय, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रशासनाने वेळीच कारवाई न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. एकीकडे शिवरायांच्या विटंबनावरून वाढत चाललेला जनाक्रोश आणि दुसरीकडे सरकारची भूमिका, आता प्रशासन काय निर्णय घेते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. वेध बातमीचा साठी राजेंद्र उंडेरा.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशमधल्या अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवरती जे अत्याचार काही दिवसापासून चालू आहेत, तिथल्या काही हिंदूंना जिवंत जाळण्याचे घृणास्पद प्रकार आपण सर्वजण मीडियातून पाहतो आहोत. कुठंतरी एक हिंदू धर्मीय म्हणून आमच्या देखील सर्वांच्या भावना, जरी ते दुसऱ्या देशातले असतील तरी आमच्या संस्कृतीमध्ये वाढलेले हिंदू लोक आहेत, त्यांच्यावर असे अत्याचार या जगात कुठे जरी होत असेल तर एक हिंदू म्हणून आमचं देखील त्या ठिकाणी मनाला प्रचंड वेदना होतात. आज या सर्व भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही पक्ष वगैरे सगळं बाजूला ठेवून ज्या बांगलादेशमधल्या हिंदूंवरती तिथल्या झुंडशाहीने अत्याचार होत आहेत, तिथलं जे हंगामी सरकार आहे तेही हातावर हात ठेवून बसलेलं आहे, याचा निषेध कुठेतरी आमच्या भावना पक्ष बिक्ष राजकारण बाजूला सोडून या ठिकाणी व्यक्त करण्याकरता आम्ही सर्वजण एकत्र या ठिकाणी आलेलो आहोत. माझी आपल्या माध्यमातून आता आम्ही इथं निवेदन तर दिलंय, पण आपल्या माध्यमातून सरकारला देखील आमची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपण आता काहीतरी कठोर ॲक्शन सरकारनं त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीनं खरं अमेरिकेच्या अध्यक्षांनी त्या कुठला व्हेनेझुएलाचे अध्यक्ष त्यांच्या बेडरूममधून पकडून आणले, कमीत कमी ज्या आमच्या हिंदू बांधवांना तिथे त्रास देत आहेत, सरकारनं खरं आता संयमाची भूमिका सोडावी आणि आमच्या हिंदू बांधवांवरती अत्याचार करणाऱ्या तिथल्या मुजोर लोकांना त्या ठिकाणी भले दुसऱ्या देशात का असेना, पण कुठेतरी इस्रायलसारखी, अमेरिकेसारखी कडक त्या ठिकाणी कठोर भूमिका घेऊन त्यांना कठोरातलं कठोर शासन आपल्या सरकारने द्यावं, अशी समस्त आमच्या हिंदू बांधवांची अपेक्षा आहे. आणि मला खात्री आहे की या देशाचं सरकार त्याप्रमाणे कडक ॲक्शन घेऊन या हिंदूंवरती जे अत्याचार बांगलादेशमध्ये झालेत त्याचा कठोर बदला घेऊन एक पुन्हा या जगभरात कुठेही एकाही कुठल्याही हिंदूकडे वाकड्या डोळ्यानं बघण्याची कुणाची हिंमत होणार नाही, असं उदाहरण आपल्या सरकारनं त्या ठिकाणी घालून द्यावं, अशी आमची त्या ठिकाणी भावना आहे.
आज आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने एकत्र येऊन पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. सर्व राहुरी तालुक्यातले, शहरातले हिंदू बांधव भगिनी हे एकत्र मोठ्या संख्येने आलेत. गेल्या 2 दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जी विटंबना झाली, त्यांचा फ्लेक्स बोर्डवरती फोटो जो 2 जिहादींकडून फाडण्यात आला, त्याचा निषेध करण्यासाठी व गेल्या अनेक वर्षांपासून आपले हिंदू बांधव बांगलादेशमध्ये राहतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्याय त्यांच्यावरती होतोय आणि तो मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय. हे सगळ्या गोष्टी आज आपण पाहतो की भारत देशामध्ये, आपल्या जगामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चालल्यात आणि त्याचा कुठंतरी ब्रेक लागला पाहिजे, ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आता आम्ही सर्व धर्मसमभाव प्रमाणे वागतो, पण आता ते जर असल्या गोष्टी करत असले तर आम्हाला पण आता हातात दांडे घ्यायला काही जास्त वेळ लागणार नाही. आपण सर्वांनी खरं म्हणजे एकत्र आलं पाहिजे. एकत्र येऊन आता छत्रपती शिवाजी महाराज खरं म्हणजे आपल्या दैवत आहे, आपले देव आहेत आणि त्यांच्याविषयी जर असं एकेरी उल्लेख किंवा त्यांचा जर बॅनर फाडण्यात आला तर आपण कवर गप्प बसणार. मागं राहुरीमध्ये पण असाच प्रकार घडला, आता कोल्हापूरमध्ये घडला, महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या प्रकारे घडतोय, भारतात मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. बांगलादेशमध्ये म्हणजे लहान लहान मुलं जे 2, 3, 4 वर्षाचे मुलं आहेत त्यांना त्रास देत आहेत, महिलांना त्रास देत आहेत, पुरुषांवर अन्याय करतायत, मुलींवर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे घटना ते करायचं काम करतायत. तर अशा प्रकारचे हे जर सरडे आत्ता जर दाबले नाही तर उद्या अजून मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी वाढतायत. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आज पोलीस प्रशासनाला हेच निवेदन दिलंय की आपण सर्वांनी जास्तीत जास्त हा आमचा निरोप हा वरती पाठवून याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आता ते 2 जे आरोपी कोल्हापूरमध्ये आपल्याला सापडले, जे 2 सरडे आहेत, त्या सरड्यांचे तोंड दाबले पाहिजे, नाही तर त्यांचे मुंडके तरी छाटले पाहिजे. त्याशिवाय काय ह्या घटना थांबायच्या नाही. वारंवार अशा घटना म्हणजे घडणं एक मनुष्याविषयी सहन करू शकतो, पण या आमच्या दैवताविषयी आम्ही बिलकुल 1% नाही अर्धा टक्का पण सहन करू शकत नाही. तर आपण लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी, कारण की आपण पाहतो की राहुरीमध्ये पण असे भरपूर जे आधी प्रवृत्तीचे लोक आहेत, तर त्यांना पण पोलिसांनी तपासलं पाहिजे आणि त्यांना पण आपल्या जिल्ह्याच्या भारताच्या बाहेर काढलं पाहिजे. कारण की आपण पाहतो की इथं राहून आपलंच खाऊन हिंदू धर्माचं खाऊन खरं म्हणजे ते आपल्यावरच उलटायचं काम करू राहिलेत, असं मोठ्या प्रमाणात बघायला मिळतंय. काल आता पाहतो आपण श्रीरामपूरमध्ये एक घटना झाली, तिथं बी एक मोठा आरोपी, त्या आरोपीच्या आतंकवादी आहे, आरोपी आहे, आणि त्याच्या जर अंतकालाला एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जमतात म्हणजे आपला हा देश, आपलं हे तालुका आहे कुठल्या मार्गावर चाललाय याच्यावर खरं म्हणजे आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. भविष्याच्या वाटचालीमध्ये मी एवढंच आता एक निषेध म्हणून सगळ्यांच्या वतीने एवढंच सांगतो की आता जर तुम्ही याच्यावर कारवाई केली नाही तर आता आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला जे करायचं आम्ही ते करू, आणि त्यानंतर तुम्ही काय मग आम्हाला म्हणायचं नाही की तुम्ही गप्प बसा, कारण की आता ते काही बी करायला लागले तर आपण कशाला गप्प बसणार आहे. तर आता आम्ही एकत्र येऊन हेच सांगतो की भविष्याच्या वाटचालीमध्ये आम्ही सगळे हिंदू एकत्र आहोत. उद्या जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात काही पण लिहिलं जाईन, बोललं जाईन, कोणी बी आवाज उचलला तर त्या आवाजाला गप आम्ही 100% त्याचा बंदोबस्त करू. तो जो आवाज आहे तो चिरडायला वेळ लागणार नाही, तो चिरडून टाकू. आपण सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे जे आतंकवादी आपल्या भारतामध्ये आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, तालुक्यामध्ये आहेत, गावामध्ये आहेत, हे जे
राज्यामध्ये आणि भारतामध्ये ह्या घटना घडतात, दोन्हीकडे ही सरकार आपलं हिंदुत्ववादी असताना एवढी जी हिंमत करतात ना हे लोक, तर ही हिंमत कशामुळे वाढती? तर मला असं वाटतं काहीतरी याच्यामध्ये कायद्यात आपण कुठंतरी कमी पडतोय का, असं मला वाटतंय. तर दोन्हीकडे सरकार जर आपलं आहे तर आपले काही कायदे असे आहेत ना, त्या कायद्यात सुधारणा झाली पाहिजे आणि ती सुधारणा जर केली तर मला असं वाटतं प्रत्येक वेळेस ही घटना घडणार नाही. आणि म्हणून मी छत्रपती धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठानच्या वतीने ह्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याचा निषेध करतो आणि थांबतो.